नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. आज दिवसभर मी कामात होते आणि आत्ताशी कुठे मला वेळ मिळाला. म्हणलं पहिल्या एक मिनिटात जर कोणी आलं तर आपला लाईव्ह सेशन चांगला जातो. तर बघूया कोणी आता पहिल्या एक मिनिटात येत आहे का. एक जरी मैत्रीण आपली आली तरी सेशन चांगला जाईल. काय थंडी, एसी किती लावलायस मोठा. तर कोणी येतंय का? 45 मिनिटं झालेली आहेत.
45 मिनिटं.
15 15. अरे आली, कोणतरी आलेलं आहे. पहिल्या एका मिनिटात जर कोणी बघितलं ना, हे माझं अगं, काय दमाला झालंय भयानक.
तू लाईव्ह सुरू केलं की झोप येते तुला.
लाईव्ह सुरू केलं की झोप येत नाही, असं काही नाही.
जांभई येते.
मैत्रिणी माझ्या जॉईन झाल्या की लगेच गप्पांमध्ये मग माझा वेळ चांगला जातो. सो कोणी आहेत का? अश्विनी मोडक, मोडक, मोडक आहे तर मला मोदकच आठवतो. मोडक, मोदक. तर मी अश्विनी खूप मैत्रिणींना सांगितलं की आपण हळदी कुंकू करूया, पण लुक्स लाईक कोणाला काही इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे आपला इडली चटणी आणि हळदी कुंकवाचा प्लॅन काही होऊ शकत नाही आहे. पण कधीतरी पुन्हा जेव्हा सगळ्यांना वाटेल तेव्हा आपण बघू. सध्या एक तर बाहेर गरम खूप आहे. समीक्षा, समीक्षा पण आलेली आहे, ऋतू पण आलेली आहे आणि मी आज नेसलेली आहे नवीन साडी. कशी वाटते समीक्षा? How do you find this sari? Ritu hello. मी चालली आहे लग्नाच्या रिसेप्शनला, त्यामुळे असंच नेसून चाललेली आहे. म्हणलं चला, काल परवा मी आलेली नाही आहेत लाईव्ह सेशनला, तर आता जातीच आहे तर बोलूया. आता मी तुला पार्सल पाठवते, मी तुला ऑर्डर देते. तुझ्याकडे जेव्हा इडली चटणी असेल ना तेव्हा मला पण दे.
कोण?
समीक्षा म्हणतेय ब्लाऊज काय स्टायलिश आहे ग. तरी अगं हा खूपच साधा आहे <laughs> त्या मनाने. आपले तुला माहिती आहे आपले ढिंगचाक ब्लाऊज कसे असतात, त्या मनाने हा साधा आहे. येस, तू आता मी उद्या पार्सल, उद्या तू इडली चटणी कधी येते मला सांग, म्हणजे मग मी ऑर्डर करते ना मी तुझ्याकडे. पार्सल नको, म्हणजे दोन माणसांचं जेवढं लागेल तेवढं तू ऑर्डर करते. प्लीज काय स्टाईलिश आहे गो ब्लाऊज, काय स्टायलिश आहे गो, समीक्षा म्हणते. बरोबर बरोबर. सो आजचा दिवस माझा खूप थकांमध्ये गेलाय. सकाळी मी काय केलं रे आज?
आराम.
आराम कसलं, मी 4लाच उठली आहे. 4ला उठले, मग मी दोन माझ्या माची लेक्चर्स ऐकली, मग त्यातनं समराईज केलं, म्हणजे तिने जे महत्त्वाचे मुद्दे मांडले मेडिटेशनमध्ये ते मी समराईज केले. मग त्याच्यानंतर मी एका बेडरूममध्ये जे स्टोअर केलं होतं कपाटावर, एक कपाट अख्खं आवरलं, इतका पसारा होता तो सगळा पहाटे 5लाच आवरला. मग त्याच्यानंतर मी I think तुझा डब्बा केला का?
I think तुला डब्यात काय दिलं तुम्ही आज?
आज भाजी, कैरीची डाळ.
हां.
बस आणि उकडलेले अंडे.
आणि भोपळ्याची भाजी. येस. आज मी डब्बा केला पहाटे 5ला उठून आणि माझं सगळं 8ला आवरून झालेलं होतं. आवरून झालं आणि एका मुलीने फोन केला, ताई डब्बा देशील का? आता समीक्षा मला मारेल. ती म्हणेल तू इतरांना देते आणि मला देत नाहीस. तसं नाहीये, मी खरंच देणार नव्हते, पण तिने काय सांगितलं ऐक. मी म्हणलं नाही नाही, मी डब्बा बिब्बा देत नाही. तर ती म्हणली नाही, मी डिसेंबरपासून थांबली आहे. म्हटलं आज नाही मी देऊ शकत, आपण नंतर कधीतरी बघू. ती म्हणली नाही हो, तुमच्या मुलाचं लग्न होतं, मग तुम्ही म्हणला होतात मी नंतर देईन. म्हटलं बरं बाई देते. म्हणून मग आता दुपारभर ना मी ते रोनाल्डचं फूड प्रोसेसरचं हे पण बघितलं. हां, आज ना मी एक पॉडकास्ट रेकॉर्ड केला एका मैत्रिणीचा, आणि त्याच्यानंतर तो रोनाल्डचा याचा डेमो होता ना, ज्यांनी डेमो दिला त्यांच्याकडनं मी घेतला विकत. त्याचं मेन कारण हे आहे की खोबरं त्याच्यात किसता येतं आणि खोबरं खवता पण येतं, तर माझ्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. आणि खोबऱ्याच्या स्लाइस पण करता येतात, तर चिवड्यासाठी, करंज्यांसाठी खूप उपयुक्त आहे, आणि एरवी पण मोदकांसाठी, म्हणून मी ते घेतलं. आता मी तुला पार्सल करते. ओके. ब्लाऊज काय स्टायलिश आहे. पुढे काही कमेंट्स येतच नाही आहेत. कोणी आलंय का, जॉईन झालंय? सो ते घेतलं तर तो 2 तास होता. त्याच्यानंतर मी ती ऑर्डरची पदार्थ तयार करायला घेतले. ऑलरेडी माझ्या ना लोअर बॅकमध्ये वाट लागली आहे, वाट. तरी मी योगा सेशन जॉईन <coughs> केलेत बरं का. रोज सकाळी 8 ते 9 मी 1 तास योगा करते. पण प्रॉब्लेम हा आहे की may be me too much seriously घेतेय, खूपच जास्त स्ट्रेचेस करते. तर I think I should take a break tomorrow. का आता एकच दिवस आहे तर करायला पाहिजे माहीत नाही. पण खूप दमली आहे मी आता. पण रिसेप्शनला नाही गेलं तर कसं चालेल, म्हणून रिसेप्शनला चालले. आणि गजरा पण घातलेला आहे, तुम्हाला दाखवते. दिसतोय का? इथे ना आमच्या इथे असे गजरे छोटे छोटे मिळतात. बघ तुला म्हणलं तर इकडून नको जाऊ, तरी तू ऐकलं नाहीस.
हम्म. नाही, it's okay.
पण मला इकडून जायला आवडत नाही. बरं.
मॅपने हे दाखवलं नव्हतं.
मॅपला काय माहीत नसतं योगेश लोक. तर असं सगळं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? परवा मी ना भरपूर प्रयोग करते सध्या मी. तर मी कोबीचे पराठे करून बघितले. कोबीचे पराठे इतके अफलातून लागतात ना, तुम्ही जर कधी केलेले नसतील तर नक्की करून बघा. आई गो, अरे कशाला आपण इकडून आलो यार. पुढच्या वेळेला प्लीज हं, मला विचारल्याशिवाय तू रूट बदलू नको. काय? <laughs> ब्लाऊज काय स्टायलिश. अरे पुढची कमेंट काही येतच नाहीये का? का अडकलंय, लॉक झालंय मला वाटतंय.
माझ्या फोनवर बघा.
तुझ्या फोनवर मला ते कळत नाही ना. मला वाटतंय कमेंट्स आले असतील, पण ते नाही येते मला. काहीतरी मला हार्ट्स पण येत आहेत, पण मला ते कळत नाहीये.
कसं बघायचं बरं? नको बघू योगेश, नको बघू असं. दे मला फोन, मी बघते.
Don't वरी.
नको ऍक्सिडेंट होऊ शकतात असं केल्याने. नको करू असं, साईडला थांब मग.
युट्यूब उघडून दिलंय. हे नाही बहुतेक नेट.
हो का? नेट का नाही आहे? कोणीतरी कमेंट्स केल्यात की मी असं मध्ये मध्ये लोकांना उत्तर देते ना, त्यामुळे कंटेंटवरती परिणाम होतो. पण मी काही कंटेंटच देत नाही खरं तर.
कमेंट.
कमेंट्स नाही, कमेंट नाही, कंटेंट पण काय असतं. मी जनरल गप्पा मारते, राईट? ज्यांना गप्पा आवडतात त्यांचं ठीक आहे. एनिवे, योगेशचा फोन काय मी बघू शकत नाही, तरी वेगळं असतं. ही साडी कोण मला सांगेल का, ही कुठल्या पद्धतीची साडी मी नेसली आहे? Any guesses?
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
योगेश, मी रंग नाही विचारला साडीचा, मी विचारलं कुठल्या टाईपची साडी आहे.
हम्म.
नको सांगूस तू.
मला माहित नाही.
माहीत नाही ना? हा मग ठीक आहे. कोण कोण उत्तर देत असेल तरी मला बघता येत नाही, कारण ते हँग होतंय. तर आता मी युट्यूबला कंप्लेंट करते. कंप्लेंट म्हणजे हे करते काय, इकडूनच जायचंय का आपल्याला?
होय, संचेतीवर ना.
मला वाटतं मी रात्रीच लाईव्ह येते, पण हल्ली काय होतंय ना, मला जमत नाहीये रात्री यायला, कारण अशी दमून येते ना मी की झोपच लागते. म्हणून म्हटलं आत्ता जाऊया लाईव्ह. तर एनिवे, मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगते की मेथीचे पराठे करतो ना तसेच करायचे कोबीचे पराठे. आणि कोबी आधी मिक्सरमध्ये घालायचा, बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं आणि सगळं घालायचं, धन्याची पूड, जिऱ्याची पूड, गूळ, नंतर आलं मिरची लसूण, तेल आणि हळद, असं सगळं घालायचं आणि मस्त लाटायचे. इतके खुसखुशीत होतात समीक्षा, करून बघ, खूप छान लागतात. दुसरं म्हणजे कारल्याची भाजी ज्यांना ज्यांना येत नाही तर त्यांनी ऐक ऐक किती खड्डे रस्त्यात, बापरे. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी लक्षात ठेवा की कारली पांढरी आणा, पांढरी कारली कमी कडू असतात. आणि तू चक्क मोदक कसे आपण वाफून घेतो ना तसं पातळ पातळ स्लाइस करायच्या कारल्यांच्या आणि त्या मीठ लावून फ्रीजमध्ये रात्रभर ठेवायच्या, पातळ पातळ स्लाइस. हां, आणि सकाळी त्यातलं पाणी पिळून काढायचं आणि मग पाणी पिळून काढलं की मग त्या फोडणीत टाकायच्या आणि फोडणीत टाकून परतल्या की परतून, कारण त्या शिजलेल्याच असतात, 15 मिनिटं स्टीम करायच्या मोदकासारख्या. मोदक आपण कसे 7 ते 10 मिनिटं करतो, तर या 15 मिनिटं करायच्या. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फोडणीमध्ये धन्याची पूड, जिऱ्याची पूड, आमचूर, गरम मसाला, तिखट, मीठ. हा येते येते. Sarth Chaudhari, Sarth, this is for only for ladies, this channel is for ladies. So धनापूड, जिरापूड, आमचूर, गरम मसाला एवढं घालायचं, परतायचं भरपूर आणि गोडा मसाला पण घालायचा. आणि मग आणि मग काय करायचं, मग थोड्या वेळाने त्याच्यामध्ये ना तीळ घालायचे भाजलेले आणि थोडंसं खोबरं घालायचं भाजलेलं आणि थोडं अगदी शेवटी दाण्याचं कूट घालायचा आणि कोथिंबीर घालायची. पण हे सगळं करायच्या आधी तीळ, दाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालायच्या आधी ना त्यात गूळ घालायचा. गूळ घालून भरपूर परतायची आणि गूळ चांगला 3 टेबलस्पून वगैरे लागतो पाव किलोला आणि मग किंवा 2 टेबलस्पून तरी लागतोच. ही ना याची आहे, कारलं, कारलं कडू कडू कारलं. आणि मग शेवटी, सर्वात शेवटी खोबरं आधी घातलं, तीळ घातलं तरी चालेल, मग गूळ घातला तरी चालेल, पण सर्वात शेवटी दाण्याचं कूट घालायचं, कारण दाण्याचं कूट पटकन जळतो. आणि मग भरपूर कोथिंबीर घालायची. कस्तुरी मेथी सार्थ. स्मिता मरटकर हाय. मंजुषा साडे छान दिसतेस. रिसेप्शनला चालली आहे ना, त्यामुळे नटून थटून चालली आहे. म्हणजे थोडीशी नटली आहे, जास्त नाही, कारण योगेशच्या मित्राच्या कोणाचं आहे, मुलीचं का मुलाचं?
मुलाचं.
मुलाचं आहे. सो इतकं जवळचं नाही आहे की मी अगदी नटावं, पण इतकं पण जाऊ शकत नाही की रिसेप्शनला साधी जाईल. त्यामुळे कधी कधी ना आपल्याला एक्झॅक्टली काय घालायचं हे कळायला पाहिजे. तर मी गळ्यात काही घातलं नाहीये, पण मी जरीची साडी नेसली आहे आणि मी हातामध्ये एक तोडा घातलाय असा. म्हणजे मग काय की थोडंसं त्यांना पण वाटलं पाहिजे की आम्ही नटून थटून, आपण नटून थटून आलोय. पण खूप जास्त पण नाही की त्यांना ओव्हर पॉवर केल्यासारखं वाटेल. सार्थ, मैं तुम्हें रिमूव्ह कर रही हूँ. ओके. सो असं कारल्याची भाजी पण मी शिकले. शिकले म्हणजे येत होती, पण जास्त जरा चांगली व्हायला लागली आहे. योगेश घरात आलाच की म्हणतो छान वास येतोय. म्हणजे असं जरा जास्तच, म्हणजे 60व्या वर्षी काही ना, म्हणजे 60 नाही पण 58 वर्षी मला कळायला लागलं की ही भाजी कशी चांगली करायची. आणि म्हणजे आधी येत होती पण आता जरा जास्तच. नंतर भोपळ्याची, दुधी भोपळ्याची, कसल्या जांभळ्या येतात, बापरे बापरे बापरे. दुधी भोपळ्याची भाजी पण खूप छान लागते. काहीच करायचं नाही, तुकडे करायचे त्याचे, कोवळा कोवळा दुधी भोपळा घेऊन फोडणी करायची, कढीपत्ता घालायचा. फोडणी म्हणजे फक्त हिंग, मोहरी, हळद. फोडणी करायची, कढीपत्ता घालायचा, तुकडे घालायचे भोपळ्याचे आणि मंद आचेवरती परात ठेवायची वरती आणि वाफवून घ्यायचं आणि मग मीठ आणि साखर, बस, बाकी काही नाही. आणि भरपूर नारळ घालायचा खवलेला. तर मी रोनाल्डचा फूड प्रोसेसर घेतला, गरज नाही ती खरं, माझ्याकडे आहे फूड प्रोसेसर, पण मी घेतला कारण मला नारळ खोवायचा खूप कंटाळा येतो. म्हणजे नारळ कापायचा आणि नारळ किसायचा, सुका नारळ, म्हणलं जाऊ दे.
सो असं आहे. आता साधारण 13 मिनटं झाली आहेत, तर जमलं तर मी रात्री येईन, पण मला वाटतं मी रात्री बहुतेक नाही येणार. तर आले तर तुम्हाला कळेलच. तर चला मैत्रिणींनो, थोडंसं तुम्हाला हाय हॅलो म्हटले आणि थोडंसं काहीतरी भाज्यांबद्दल बोलले आणि तुम्हाला माझी गुलाबी साडी दाखवलेली आहे.
कुठली ते सांगितलंच नाहीस.
हां, तर ही साडी आहे बनारसी गुलाबी साडी. गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. काढतोयस ना? काढणार आहेस ना आज? प्लीज. योगेश बरोबर असला की बरं असतं यार, फोटो काढले जातात, नाहीतर इतकी पंचायत होते ना. एकटं गेलं कुठे की फोटो काढणं अवघड असं. सो आता मी त्याच्या मागे लागणार. आता हल्लीच्या काळातल्या बायकांचा पुरुषांचा प्रॉब्लेम झालाय, सगळ्यांच्या बायका अरे फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
रील बनव, फोटो काढ, रील बनव, फोटो काढ, व्हिडिओ काढ, फोटो काढ.
हां, ते बिटडांक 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 सारखं झालंय. रील बनव, फोटो काढ, रील बनव, फोटो काढ, रील बनव, फोटो काढ. एनिवेज, चला मैत्रिणींनो, bye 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 bye. तुम्हाला काही म्हणायचंय का? ते मी विचारलंच नाही. तुम्हाला काही म्हणायचंय का? Afsana said hi. Afsana, are you a new joining? Afsana रुख है दिले बेकरार का, no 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 no.
नको please.
Sumitra Yelekar, बोल सुमित्रा. अफसाना बोल अफसाना. आई गं. चला मैत्रिणींनो, बाय बाय. परत भेटू असंच. तुम्ही लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब करा जर तुम्हाला करायचं असेल तर. बाय.